श्रीमंत भैरवसिंह घोरपडे उद्यान जागृत महादेव मंदिर परिसरात महाशिवरात्री निमित्त पावन प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने गेल्या सत्तावीस वर्षांपासून शिवभक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. महाप्रसादाचे यंदा अठ्ठावीसावे वर्ष असून सकाळी अकरा ते रात्री भक्त येईपर्यंत या महाप्रसादाचे वाटप सुरू असते. परिसरातील दहा ते बारा हजार शिवभक्त या प्रसादाचा लाभ घेत असतात, अशी माहिती पावन प्रतिष्ठानचे अध्यक्ष व महाप्रसादाचे आयोजक शिवभक्त गणेश कल्याणकर यांनी दिली.
जयशंकर. खरं म्हणजे ह्याचं नियोजन करणारा तो आहे, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आमचा प्रयत्न फक्त इतकाच असतो की जास्तीत जास्त लोक ह्या महाप्रसादाचा लाभ कसा घेतील आणि एक प्रचंड म्हणजे आपण म्हणतो ना गावाकडची जत्रा, तशी आमची गंजपेठ, गुरुवारपेठ, घोरपडेपेठ, शुक्रवारपेठ, लोहियानगर, काशेवाडी या संपूर्ण परिसरातली ही एक धार्मिक जत्रा आहे. आणि ह्याचं एक आम्हाला सौभाग्य लाभलं हे सगळं करण्याचं आणि महादेवाची कृपा आहे की बस आम्ही सत्तावीस वर्षांपूर्वी सुरुवात केली, आज हे अठ्ठावीसावे वर्ष आहे. अगदी दोनशे चारशे लोकांच्या कार्यक्रमावरून आज सुमारे दहा हजार लोक जेवतात आणि हे सगळं घडतं. त्याच्यावरती आमचं पण रात्री बारा एक वाजता जेव्हा आज दुपारी बाराची आरती झाल्यानंतर जो प्रसाद सुरू होतो तो आज रात्री जवळजवळ अक साडे अकरा बाराला शेवटचा माणूस जेवतो. आणि हे करण्यामागचं कारण असं आहे की आमचा जो पूर्व भाग आहे, बरीच लोक आमच्याकडं कोणी कामाला जातं, कोणी छोट्या मोठ्या व्यवसायाला जातं आणि मग आमच्या महाप्रसादाची वेळ दुपारची असते आणि मग त्यांना जर का त्यांच्या व्यवसायाच्या किंवा कामाच्या ठिकाणावर यायचं आणि महाप्रसाद करून परत जायचं हे शक्य नसतं, म्हणून मग संध्याकाळची वेळ आम्ही ठेवली, जेणेकरून कोणत्याही भक्ताची जी इच्छा आहे की घोरपडे पेठेतल्या जागृत महामंदिराचा आज महाशिवरात्री निमित्त आपल्याला प्रसाद घ्यायचा होता, परंतु आपण तो घेऊ शकत नाही. ह्या त्याच्या सुप्त इच्छेला आम्ही जाणूनच ही जी वेळ आहे म्हणजे थोडी वेगळी वाटते की बाबा दुपारपासून रात्रीपर्यंत कसं काय जेवण. त्याचं कारण हे आहे की आमचा जो एरिया आहे हा थोडासा कष्टाळू लोकांचा आहे आणि सगळ्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता मार्चचा महिना आहे, बऱ्याच वेळेला मग विद्यार्थ्यांच्या परीक्षा असायच्या. मग ती आमची जी घोरपडे पेठ उद्यान आहे ही विद्यार्थ्यांची परीक्षा करा म्हणजे अभ्यास करण्याची बाग म्हणून ही प्रसिद्ध आहे. मग त्या विद्यार्थ्यांना पण अवघड व्हायचं की पेपरची वेळ तीच आहे आणि मग महाप्रसादाची वेळ तीच आहे. त्यामुळं संध्याकाळचं संध्याकाळच्या वेळेसुद्धा महाप्रसाद असल्यामुळं ती लोक सगळेजण येऊन व्यवस्थित या महाप्रसादाचा लाभ घेतात.